नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट हवामान या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. राज्यात पुन्हा एकदा पावसाने जोरदार धडक दिल्याचे आपणास दिसून येत आहे. गेल्या सात दिवसापासून राज्यात भाग बदलत पावसाचा जोर वाढत आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हजेरी लावताना दिसत आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला छोटीशी विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पाहता परंतु व्हिडिओला लाईक करत नाहीत, चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, पावसाने घेतलेल्या रजेनंतर पुन्हा पावसाने आगमन केले आहे. एकोणीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबरपर्यंत पाऊस हा कायम असणार आहे. संपूर्ण कोकणपट्टी, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर, राजापूर, सावंतवाडी, मुंबई, ठाणे या ठिकाणी जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर आणि अहमदनगरचा बहुतांश प्रदेशात पुढील आठ तासात जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, धाराशिव, परळी, माजलगाव, श्रीरामपूर, वैजापूर, गंगापूर या भागात देखील येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळत आहे. या भागात देखील पुढील नऊ ते दहा तासात ढगाळ वातावरणासह हलका ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे विदर्भात देखील पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अकोला, अमरावती या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी मात्र ढगाळ वातावरणासह हलका पाऊस पडेल. त्याचप्रमाणे नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या सर्व भागात देखील आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मालेगाव आणि मनमाड येथे देखील मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दलची छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहता हे देखील कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.